मंडळी, माझे गुलाबजाम विरघळतात, मला नीट जमत नाही. आज आई आली गुलाबजाम बनवायला. पाकिट पण तिनेच आणलं, करती पण तीच आहे, कारण माझे गुलाबजाम विरघळतात. काय माहिती काय चुकतं. ती मळती पीठ आणि आठ खोंब्या आहे. पिल्लू आली आमची, हळू हळू हळू. ये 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 समर्था, ये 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 ये, आली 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 आली, ये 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 ये, ओ ये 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 ये. लागलं काय ठोकायला तिच्या? समर्था ये. हा वेळ पाक करून झालाय आणि आता आई गुलाबजाम करतेय. आता तळले की झाले. तिकडे पण केले आई? नाही, आईचे करून झाले गुलाबजाम. मला तळता येत नाही, आई तळून देते. ह्याला vlog मध्ये यायचं ना, मध्ये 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 नाचतोय. हर्ष नाही, हर्ष नाही येणार. अरे देवा, आता कसं करू माऊ? विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा.
अशा प्रकारे आम्ही हे बघा प्रसादाची भुकेलेली, ॲज ऑलवेज प्रसाद खात आहे. आता तिला असं लोकांना असं वाटू नये की ती सगळे एकटीच खाते म्हणून तिने सगळ्यांमध्ये दिलेत थोडे थोडे. खाऊन झालेले लगेच कडेला, लगेच दुसरा पॅकेट हातात. बघू शकता.
काय लावलंय तू?
कहा गया उसे ढूंढो.
आयुष्य पण असं हवेतच गेलेलं आहे.
Philosophy by Himanshu. अजून एक रिमेनिंग. स्माइली गेली आहे, हृदय राहिलंय.
काम सुरू झालं.
सकाळीच झाले, तू आत्ता दाखव.
हो बाबा, आता दाखवते, कारण मी आता आले ना स्वयंपाकाला.
अरे नैवेद्य दाखवून झालेला आहे आपल्या गोड गोड बाप्पाला आणि आता आम्ही बसणार आहोत जेवायला.
आज काय बेत केला गुलाबजामचा?
आज वेळ केलेला आहे गुलाबजाम, जो तिच्या म्हणण्यानुसार तिने केलेला नाही,
हे बघा.
नाही, आईने केला. हो, दाखवले दाखवले.
माझ्या आजीने केला. बघा बाबा, हिच्या ताटातलं पहिलं बघा, हिला लयच हौस असते जरा. ही पोरगी खूप घाणेरडी आहे, माहिती आहे का तुम्हाला? सदानकदा रडत बसलेली असते. अगदी आईचे गुण घेतलेत.
बोल ना. अ, तू- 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 नीट बोल, नीट बोल. बघा मंडळी, एवढी छान भाजी केली मी. याची नाटकं बघा कुत्र्याची.
सुंदर, अप्रतिम.
तिला म्हणतो राहिली ती सगळी भाजी घेऊन जा, तिथं नको ठेवू. आणि तिने पण माकडीने खाल्ली नाही भाजी अर्धवट, म्हणे छान झाली.
अगं मी खाणार आहे संध्याकाळी.
हो, संध्याकाळी खाणारे बहीण भाऊ आहेत ना दोघं
ही बघ,
सगळे सगळे घेऊन जा, सगळे घेऊन जा.
ना सारखे.
घाणेरडा बघितलं का?
हाय काय बघा,
हे बघ भरते.
मग एक
घरी जाऊन टाकून देशील माकडे.
तुझी नात आहे ना सांगायला, मी खाईल. खाणार आहे ना ग त्रिशा मी? तिला पण आवडली, ती पण खाणार.
हे बघा, या पोरीने फोन घेऊन बसला बघा.
तुला ठेवायची आहे का?
नाही नाही,
नाही नाही नाही, घेऊन जा, स्वखुशीने घेऊन जा. स्वखुशीने ने, स्वखुशीने खा. आवडल्यास आणखीन थोडी ने.
खाणार आहे मी.
पुन्हा केल्यावरती पुन्हा बोलवतो. हो,
चिकन मटन देऊ का तुला? हा,
लाज वाटते का तुला? गणपती श्याम वगैरे असं बोलतोय.
शी, हे काय केलंय?
शेंगरा शेंगरी केली बघा कांदा कांदा.
शी, गुलाबजामचा लगदा केलाय तिने. ते बघ, ते बघ कशी खाते ती घाणेरडी लगदा. शी ग, शी ग. कुठून कुठून चावून चावून तिने त्यात टाकलं असेल देव जाणे.
ए गप आहे, काय टाकून बिकून नव्हतं दिलं, तसंच होतं ते.
मग एवढा लगदा कसा काय झाला?
चमच्याने चमच्याने लग्न
चमच्याने तोडलाय त्याने.
ते कबुतर बिबुतर कशी खातात आणि त्यांच्या पिल्लांना भरवतात तसं केले तिने.
केलंय तिने.
घाणेरडे.
हा रात्री स्वतः आलाय गणपती बघून,
आणि
आणि गरीब
उशिरा उठला
मग
लोकांना न्याय देतोय.
आणि शूट झालं नाही म्हणून आमच्या रावणी ओरडत बसलाय.
कधी ओरडलो मी शूट झालं नाही म्हणून?
रोल मगाशी काय बोलला,
काही बोलती बाबा आपलं.
ए, माझी भाजी इथं तुझ्या.
चार चार अकाउंट मला सांभाळायला लागतात, चार चार अकाउंट मला सांभाळायला लागतात.
मग तुझं काय चाललेलं? तुझं काय चाललेलं? हे करून घे पहिलं, ते करून घे पहिलं, कर ना तू. बारा वाजता पोस्ट केले तुझ्यामुळे मी, माझे ते पहिले व्ह्यू पण येईना झाले.
बघू
अगं ते रबरने केस ओढली जातात.
मग लवकर उठायचं होतं ना.
बघू आपण तुझे लावून.
नको मग चांगला रबर घे ना, त्याने केस ओढली जातात खाली, अडकतात त्यात केस.
ए दे ग त्रिशा. मयूरच्या डोक्यात कमळ लाव.
ठेव ठेव, त्याला काल तिथं कमळ दिलंय कोणीतरी,
म्हणलं what the is that?
कुणी?
कोणी नाही, हे मनुष्याने घेतलेलं ते.
हेमांशूने घेतला, विकत घेतला.
हा अगं तुटेल ते, ते इकडे असं खोलतात काय? काय पांढरं पांढरं लागलंय त्याला.
काय काय बहीण भावांची नाटक देवा.
ही बहीण बाबा आहे ना, नुसती आमच्या दोघींना त्रास देतात.
मग तुम्ही
अगं तुझ्या पोटात
तू बाप्पा बस ना
रिटर्न करा.
कसला आवाज येतोय हा?
बाजूला.
हे माझ्या पोटातून नाही येते बावळट.
अगं पोटात नाही येतोय.
अरे
बावळट कबूतर तिथं गण.
अगं धक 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 आवाज येतोय.
आता शहाणा मोठा तुझ्या पोटाला हात लावून कान लावून ऐकतोय, तिच्या पोटातून आवाज येतोय का बावळ्या.
कोण नाहीये माझ्या पोटामध्ये.
अगं थांब ना, त्याला खोलू दे ना पहिले.
किती छान दिसते ना माझी दुसरी पोरगी.
What the fuck? येतोय आवाज? हे नाही लावले हार्टबीट, इथं लावलं.
आणि म्हणतो माझ्या पोटातून धक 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 ऐकू येतं ह्याला.
पोटातून दोघं सेम झालेत ना आता. शी, आमच्या त्रिशाचे दात, त्रिशाचे दात बघायचे तुम्हाला?
कुठलं
दाखव माऊ,
थांब आपण तुझ्या.
त्रिशा दाखव.
हसणार नाही ना?
ई कोण नाही हसणार कर.
हे बघा.
माऊ बाजू ना.
थांब ना.
ओ मेरी प्यारी दीदी.
चष्मा लाव ना, चष्मा तुझा.
आता तरी बरं आहे, नाही तर मस्तपैकी दोघ जण ना अं, काय ते मानेभोवती बेडशीट नाही तर टॉवेल गुंडाळायचे आणि सुपरमॅन सुपरमॅन खेळत बसायचे.
दीदी. कोण?
कोण?
तू आणि मयूर.
हा मयूर आणि ही त्रिशा.
तुम्हाला पण कानात बांधा.
हा, थांब थांब थांब.
आई ग, कसला गोड दिसतो भैया. सरक ना त्रिशा. <laughs> एकदम मस्त, एकदम मस्त. स्क्रीनशॉट टाका हा.
हम्म?
हे थंबनेल ठेव, हे थंबनेल.
हा थंबनेल. मग काय, थोडी अशी पुढे केस घेतली ना अजून छान दिसलं असतं.
हो लागतं ना मांडे.
थांब, आता एक बो घालू आपण. हे बघा, ह्याला इथं किती टकलाय हा अशी, म्हणून हा अशी केस ठेवतो की त्याचा टक्कल दिसू नये.
टक्कल <laughs> टक्कल बिक्कल काय नाहीये, त्याचा डोकाच तेवढा मोठा आहे.
मेंदू मोठा आहे त्यातला.
त्यात नाही, त्यातला मेंदू बारीक आहे, फक्त
नाही नाही.
ई what the fuck?
डोका मोठा आहे.
आ रे दोघी त्रास देतात मला.
गप त्रिशा, काशीन मार.
त्याचं त्या डोकं त्या पप्पा ग ते मोठाच्या मोठा. ए सरक, बघ ना किती मधी
येत आहे काही मध्ये मध्ये येत असेल.
सरक ना.
येते. सर ना त्रिशा, खाली उतर. ती त्रिशा मला त्रास देते बर का.
हो.
हो ना बाजूला, मामाला दाखवते ना मी आता.
माझा पण कर की जरा.
प्रत्येक व्हिडिओ मध्ये तू असतेच असते, सगळ्या ह्याच्यात तू असतेच.
हो ना, सगळे तेच बोलतात की का शाळेत जात नाही का? प्रत्येक व्हिडिओत असतीच असती. म्हणजे शाळेत जाऊन पण तू नाही जाते असंच चाललंय आता.
बघ सगळे विचारायला लागलेत आता. बाजू हो,
मार सर.
तुला दे ना एक.
दे बरं दे.
ए, लय बोलू नकोस काय.
नाही तुझ्या घशात कोंबलं तर बघ मध्ये.
लय बोलते हा त्रिशा.
तिला मार नाहीये ना त्यामुळं.
शी.
सर तिकडं. आ.
आता तू मार खाल्लास माझ्या आजचा. थांब.
कमळ पडलं अरे. मयूर, टोपी घालतोस का अशी? अजून काहीतरी बरोबर.
हकला शाहरुख.
थांब, टिळा लाव, टिळा टिळा. अजून काहीतरी करू.
काय नाटकं झाली देवा.
मी झोपतो आपला त्यापेक्षा थोडा वेळ. मला झोप आले.
नको थांब, असंच बस, असंच बस.
अरे झोपू दे मला. कुठं लावलाय? माझ्या कपाळाच्या मधोमध पण नाही लावलाय, मला सरळ सरळ जाणवतोय ते. मंद कुठले.
ठीक आहे ना, मग तिकडे सरकव.
कसं असं सरकवतात का?
कसं वाटतंय मग तुला बो बांधून?
मी घाणेरडे आवाज काढलाय ना, मग तुला बंद करायला लागेल. गप्प बस.
सांग की.
ए चला बाबा, जाऊ दे, मी जाते.
या पोरीला बघायची झोप आली, घारनोक आली हिला. एक दिवस येते आणि घारनोक येते, लगेच पळते.
झोप आली मला, एक दिवस सुट्टी भेटली.
माव ताट घेऊन जा पळ तुझं. ही पोरगी ना लय आळशी, तुम्हाला वाटतं ना चालले चांगली, लय आळशी पोरगी, काम करायला नको अजिबात.
क्वालिटी पीस येतो सगळ्या कामात.